साक्षर होणं. याची गरज याच्यासाठी पडली कारण पाण्याचा साठा हा पृथ्वी तलावरून जवळपास संपत आलाय. You know UNESCO World Health Organ जागतिक आरोग्य संघटनेचा असा अहवाल आहे, या पृथ्वी तलावरचं पाणी दोन हजार पस्तीस मध्ये चौतीस ते पस्तीस मध्ये जवळपास संपण्याच्या मार्गावर आहे. किती वर्ष बाकी आहेत? दहा वर्ष बाकी आहेत. लक्षात घ्या. आणि आपल्याच या नागपूरमध्ये, नागपूर जिल्ह्यामध्ये आपल्याच बाजूचा तालुका हा ड्राय झोन मध्ये आहे. माहित आहे का तुम्हाला कोणता? नरखेड. नरखेड काटोल. तिथे अटल, जसं हे जलजीवन मिशन आहे ना, तिथे अटल भूजल योजना सुरू आहे. अटल भूजल योजना तिथेच सुरू असते जे गावात ड्राय झोन मध्ये जाणार असतात. अजून तुमच्या माहितीसाठी सांगतो, येणाऱ्या काळामध्ये सावनेर सुद्धा आहे. इकडे वेळ लागेल का बार्शीला? मग मोद्याला वेळ लागेल का? बिलकुल वेळ लागणार नाही. म्हणजे माझ्या बाजूवाल्या घरी जर आग लागली आहे आणि मी मस्त झोपून आहे, जळू दे ना मला, का करा लागते तशी खूप लय कटकट करे ते बाई, जळू दे तिथं घर, आपलं घर सुरक्षित राहणार आहे का? आग जर तिथे लागली आहे ना, इथे पेटायला वेळ नाही लागणार. म्हणून लक्षात घ्या, जर पाण्याची म्हणजे दोन हजार चौदा पंधरा मध्ये मराठवाड्याला आपण ट्रेननं पाणी पाठवलं होतं, आता माहित आहे का तुम्हाला? वॅगननं पाणी पाठवलं होतं ट्रेननं, बोगीनं. मराठवाड्यापासून आता हळूहळू आपण नागपूर जिल्ह्यात सरकलो. म्हणजे मला तेव्हा माहित नव्हतं, मी एक दिवस सहज हे गुगल बाबाचा मी खूप चांगला वापर करतो कधी कधी, फालतूच्या गोष्टीपेक्षा मी सहज टाकलं ते, मग नागपूर जिल्हा दिसला त्याच्यात तेव्हा, अरे बापरे म्हटलं, म्हणजे आपण तर खूपच भयानक याच्यात आहोत. म्हणून याची हे माहीत असणं म्हणजे खऱ्या.